या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे ध्वजारोहण आणि भारत माता पूजन. प्रसिद्ध दंत सर्जन डॉक्टर यश अग्रवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण. डॉक्टर पूजा अग्रवाल यांनी केले भारत माता प्रतिमा पूजन, तर डॉक्टर सुदर्शन सूर्यवंशी यांनी केले शिरीषकुमार प्रतिमा पूजन. नंदुरबार शहरातील बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर येथील शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण आणि भारत माता पूजन उपक्रम घेण्यात आला.
अशा हुतात्मा शिरीष कुमार यांच्या प्रतिमेस आमचे सन्मित्र बालरोग तज्ञ डॉक्टर सुदर्शनजी सूर्यवंशी पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या प्रसंगी प्रसिद्ध दंत सर्जन डॉक्टर यश अग्रवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. डॉक्टर पूजा अग्रवाल यांनी भारत माता प्रतिमेस पुष्प अर्पण केले. डॉक्टर सुदर्शन सूर्यवंशी यांनी शहीद शिरीषकुमार यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण केले. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. कार्यक्रमास परिसरातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी म्हणेल नंदुरबार के शहीद, तुम्ही म्हणायचं अमर रहे.
महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे, GS गवळी सर तसेच संभाजी हिरणवाळे आणि सदस्यांनी केले. Nand Darpan News like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
सुदर्शन सूर्यवंशी आहेत. यांचं हॉस्पिटल आपल्या अमर टॉकी जवळच आहे. खाली यश सरांचं हॉस्पिटल आहे आणि वरती सुदर्शन सरांचं. आपलं आता झेंडावंदन झाल्यानंतर आपण सरांच्या हस्ते या ठिकाणी सर्व मुलांचे दंत तपासणी करणार आहोत. त्यानंतर सगळ्यांना खाऊ आणि पेस्ट वगैरे मिळणार आहे. मी सरांना विनंती करेल की आमच्या मुलांना मार्गदर्शन करा. आमच्या शहीद शिरीषकुमार मित्रमंडळाच्या उपक्रमात आपण सपत्नीक आलात. खरं म्हणजे लक्ष्मी नारायण या ठिकाणी आले, यामुळे खूप आनंद झाला आहे. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
MDS oral surgeon आहे, स्पेशलिस्ट. सगळ्यांना आधीच प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिवस हा असं म्हणजे तर आपल्याला खूप एक काय म्हणतात, एक आपल्याला हे इथे एक रिस्पॉन्सिबिलिटी भेटते की आपण नेशनसाठी काय करूया. मग ॲज अ खूप एक लहान मुलं म्हणजे नेशनसाठी काय करणार हे आपण आधीपासून सुरुवात करू शकतो. आणि एक आपल्याला इम्पॉर्टंट रिस्पॉन्सिबिलिटी भेटते, ते म्हणजे आपलं हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी आणि दुसऱ्यांसाठी हेल्थ चांगलं कसं ठेवण्यासाठी. मग आपण, मी ॲज अ डेंटल सर्जन तुम्हाला एवढं सांगू इच्छिू शकतो की आपण लहानपासून कसं आपली हेल्थ चांगली ठेवायची. जर ओरल हेल्थ चांगली असली तर आपली जनरल हेल्थ पण चांगली राहील.